नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत दोन हजार चारशे तेवीस जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे कॅन्टीन अटेंडन्स, तर दुसरे पद आहे फ्युमिगेशन, तर तिसरे पद आहे ज्युनियर इंजिनियर, चौथे पद आहे टेक्निकल सुप्रिटेंडंट, तर पाचवे पद आहे सिनियर सायंटिस्ट असिस्टंट, सहावे पद आहे गर्ल कॅन्टेड इन्स्ट्रक्टर, सातवे पद आहे मॅनेजर कम अकाउंटंट, आठवे पद आहे फायरमॅन, नववे पद आहे सिव्हिलियन मोटर ड्रायव्हर, दहावे पद आहे टेक्निकल ऑफिसर. तर याच्यासाठी असणारी शैक्षणिक पात्रता आपण पाहूया. तर दहावी उत्तीर्ण तसेच बारावी उत्तीर्ण व पदवीधर पदवी आणि त्यावरील किंवा समतुल्य लागणार आहे. तर वयाची अट आता आपण पाहूया. तर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते पंचवीस, सत्तावीस व तीस वर्ष लागणार आहे. तर एस सी एस टी यांना पाच वर्षाची सूट, तर ओ बी सी यांना तीन वर्षाची सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारे फी आपण आता पाहूया. तर जनरल ओ बी सी यांना शंभर रुपये फी राहणार आहे. तर S C S T P W D ex serviceman या व महिला यांना फी नसणार आहे. आता आपण महत्त्वाची तारीख पाहणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजेपर्यंत राहणार आहे. परीक्षा ही चोवीस जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दरम्यान राहणार आहे. तर आता आपण अर्ज कसा करायचा ते पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे, उमेदवारांना प्रत्येक श्रेणीच्या पदासाठी स्वतंत्रपणे अर्ज करावा लागेल आणि प्रत्येक श्रेणीच्या पदासाठी शुल्क देखील भरावा लागेल. दुसरे आहे, अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने एस एस सी एच क्यूच्या वेबसाईटवर म्हणजे S S C dot G O dot in किंवा माय एस एस सी मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे जे गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करता येते सादर करावेत. त्यावरील तपशिलांवर सूचनांसाठी कृपया या सूचनेतील परिशिष्ट चार आणि पाच तसेच आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या मोबाईल ॲपशी संबंधित दोन सहा पंचवीसच्या सूचनेचा संदर्भ घ्या. तर तिसरे आहे, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही सव्वीस सहा पंचवीस हे रात्री अकरा वाजेपर्यंतच राहणार आहे. तर चौथे, उमेदवारांना त्यांच्या स्वतःच्या हितासाठी सल्ला देण्यात येतो की त्यांनी शेवटच्या तारखेच्या खूप आधी ऑनलाईन अर्ज सादर करावेत आणि शेवटच्या तारखेपर्यंत वाट पाहू नये, जेणेकरून शेवटच्या दिवसांमध्ये वेबसाईटवर जास्त लोड असल्याने डिस्कनेक्शन होण्याची, अक्षमता होण्याची किंवा एस एस सी वेबसाईटवर लॉग इन करण्यात अयशस्वी होण्याची शक्यता टाळता येईल. पाचवे, परीक्षेच्या या सूचनेला प्रतिसाद म्हणून अर्ज करू इच्छिणाऱ्या आणि आयोगाच्या नवीन वेबसाईटवर म्हणजेच S S C dot G O V dot in त्याचे एक वेळ नोंदणी म्हणजेच ओ टी आर जनरेट न केलेल्या सर्व उमेदवारांना नवीन ओ टी आर जनरेट करणे आवश्यक असेल, कारण जुन्या वेबसाईटवर S S C dot N I C dot in generate केलेले पूर्वीचा ओ टी आर नवीन वेबसाईटवर कार्यरत राहणार नाही. ओ टी आर जनरेट केल्यानंतर उमेदवारांना या परीक्षेसाठी अर्ज भरण्यास पुढे जाऊ शकतात. एकदा नवीन वेबसाईटवर ओ टी आर जनरेट झाल्यानंतर तो नवीन वेबसाईटवर सूचित केल्या जाणाऱ्या सर्व परीक्षांसाठी वैध राहील. ओ टी आर जनरेट करणाऱ्या तपशिलांवर सूचना या सूचनेच्या परिशिष्ट चारमध्ये देण्यात आल्या आहेत. सहावे, उमेदवारांना आयोगाच्या वेबसाईटवर प्रकाशित केलेल्या आधार धोरणानुसार ओ टी आर प्रक्रिया पूर्ण करताना आधार आधारित प्रमाणीकरणाचा पर्याय निवडण्याचा सल्ला देण्यात येतो. आधार प्रमाणीकरणाचा पर्याय निवडणाऱ्या उमेदवारांना अर्ज उमेदवाराने अपलोड केलेले छायाचित्र किंवा स्वाक्षरी निर्धारित मानकांनुसार नसल्याच्या आधारावर नाकारले जाणार नाहीत. अशा उमेदवारांना संगणक आधारित परीक्षेच्या वेळी परीक्षा केंद्रात प्रवेश घेण्यासाठी अलीकडील रंगीत छायाचित्रे किंवा मूळ वैध फोटो व ओळखपत्र सादर करण्याची आवश्यकता नाही. सातवे, ऑनलाईन अर्ज सादर करताना उमेदवारांना स्वतःचा आधीचा फोटो असणे आवश्यक नाही. अर्ज भरताना उमेदवारांना रिअल टाईम फोटो काढण्यासाठी अर्ज मॉड्यूल अशा प्रकारे डिझाईन केले आहे. अर्ज मॉड्यूलद्वारे सूचित केल्यावर उमेदवारांना कॅमेऱ्यासमोर उभे राहणे व बसणे आवश्यक असेल आणि छायाचित्र काढताना खालील सूचनांचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक असेल. तर त्यामध्ये पहिले आहे की चांगला प्रकाश आणि साधी पार्श्वभूमी असलेली जागा शोधा. दुसरे, छायाचित्र काढण्यापूर्वी कॅमेरा डोळ्याच्या पातळीवर असल्याची खात्री करा. तिसरे, स्वतःला कॅमेऱ्याच्या लेन्ससमोर उभे करा आणि सरळ पुढे जा. चौथे, त्याचा किंवा तिचा चेहरा कॅमेऱ्यामध्ये दर्शवलेल्या क्षेत्रात आत पूर्णपणे आहे आणि तो खूप जवळ किंवा खूप दूर नाही याची खात्री करा. पाचवे, उमेदवारांनी छायाचित्र काढताना टोपी, मास्क किंवा चष्मा घालू नये. आठवे, परीक्षेला बसताना उमेदवाराचे स्वरूप अर्जातील छायाचित्राप्रमाणे असावे. उमेदवाराने काढलेल्या छायाचित्र स्पष्ट, टोपी किंवा चष्मा नसलेला आणि संपूर्ण समोरचा भाग दिसत असल्याची खात्री करावी. सूचनांनुसार नसलेले छायाचित्र असलेले अर्ज नाकारले जाऊ शकतात. कोणत्याही परिस्थितीत उमेदवाराने त्याचा किंवा तिच्या आधीच्या छायाचित्राचा फोटो काढू नये. ज्या उमेदवारांचे अर्ज त्यांच्या आधीपासून असलेल्या छायाचित्राचे छायाचित्र काढले आहे ते अर्ज तात्काळ नाकारले जातील. तथापि आधार आधारित प्रमाणीकरण प्रक्रियेद्वारे सादर केलेले अर्ज वरील कारणांमुळे नाकारले जाणार नाहीत. नववे, उमेदवारांनी अर्ज भरण्यापूर्वी सूचनांनुसार त्यांचे छायाचित्र अपलोड केले आहे की नाही याची खात्री करावी. जर छायाचित्र विहित नमुन्यात आकारात अपलोड केले नाही तर असा अर्ज उमेदवारांना नाकारला जाईल किंवा रद्दही केला जाईल. तथापि अर्ज करण्यासाठी आधार आधारित प्रमाणीकरण प्रक्रिया वापरलेल्या उमेदवारांना वरील कारणांमुळे नाकारण्यात आलेले अर्ज लागू होणार नाहीत. दहावे, उमेदवारांनी त्याची स्वाक्षरी योग्यरित्या स्कॅन केलेली जे पी ई जी किंवा जे पी जी फॉर्मॅटमध्ये दहा ते वीस के बीमध्ये अपलोड करणे आवश्यक आहे. स्वाक्षरीची प्रतिमा आकारमान सुमारे सहा सेंटीमीटर रुंदी व दोन सेंटीमीटर उंची असावी. अयोग्य छायाचित्र किंवा अस्पष्ट सूक्ष्म स्वाक्षऱ्या असलेले अर्ज जे विहित आवश्यकता पूर्ण करत नाही ते त्वरित नाकारले जातील. तथापि आधार आधारित प्रमाणीकरण प्रक्रियेचा वापर करून सादर केलेल्या उमेदवारांचे अर्ज वरील कारणांमुळे नाकारले जाणार नाहीत.
अकरावे, आयोगाच्या नियंत्रणाबाहेरील कोणत्याही कारणास्तव उमेदवार अंतिम तारखेपर्यंत अर्ज सादर करू शकले नाहीत तर आयोग कोणतीही जबाबदारी स्वीकारणार नाही. बारावे, ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी अर्जाच्या प्रत्येक भागात योग्य माहिती तपशील दिले आहे याची खात्री करण्यासाठी पूर्वावलोकन पर्यायाचा वापर करावा. त्यांनी छायाचित्र आणि स्वाक्षरी विहित आवश्यकता पूर्ण करत आहे याची देखील तपासणी करावी. उमेदवारांना सादर केलेल्या अर्जाची हार्ड कॉपी जवळ ठेवण्याचा सल्ला देण्यात येत आहे. तेरावे, उमेदवारांनी एका श्रेणीतील पदासाठी फक्त एकदाच अर्ज करावा. चौदावे, उमेदवारांनी त्याच्या अर्जात दिलेली माहिती कागदपत्र पडताळणी दरम्यान मूळ कागदपत्रांच्या संदर्भात वापरकर्ता विभाग किंवा आयोगाद्वारे पडताळणी जाईल आणि कागदपत्रांच्या उम पडताळणी दरम्यान उमेदवारांना ऑनलाईन अर्जामध्ये दिलेली कोणतीही माहिती चुकीची किंवा खोटे असल्याचे आढळल्यास त्याची किंवा तिची उमेदवारी त्वरित रद्द केली जाईल. उमेदवारांनी अर्जात योग्य माहिती दिली आहे याची खात्री करावी. आता आपण उमेदवारांना लागणाऱ्या महत्त्वाच्या सूचना पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे, अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी परीक्षेच्या सूचनेत दिलेल्या सर्व सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करणे आवश्यक आहे. परीक्षा सूचना इंग्रजी आणि हिंदीमध्ये प्रकाशित करण्यात आली आहे. कोणत्याही वादग्रस्त परिस्थितीत इंग्रजी आवृत्ती ग्राह्य धरली जाणार नाही. दुसरे, उमेदवारांनी त्यांचे नाव आणि जन्मतारीख मॅट्रिक्युलेशन माध्यमिक शाळा प्रमाणपत्र नमूद केलेल्या स्वरूपात अचूक लिहावे. परीक्षेच्या ठिकाणी किंवा कागदपत्र पडताळणीच्या दरम्यान नाव अथवा जन्मतारीखेत कोणताही फरक आढळल्यास उमेदवारी रद्द केली जाईल. तिसरे, उमेदवारांना शेवटच्या तारखेपर्यंत वाट न पाहता अर्ज प्रक्रिया लवकर पूर्ण करण्याचा सल्ला दिला जातो, जेणेकरून वेबसाईटवरील तांत्रिक अडचणींमुळे अर्ज सादर करण्यात अयशस्वी होण्याचा धोका टळेल. चौथे, आयोगाने आधार आधारित बायोमेट्रिक प्रमाणीकरण लागू केले आहे. उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करताना आधार वापर करून प्रमाणीकरण करण्याचा पर्याय असेल, अन्यथा खालील प्रमाणपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे. पहिले आहे नावाचा पुरावा, दुसरे आहे जन्मतारखेचा पुरावा, तिसरे आहे पत्त्याचा पुरावा, चौथे आहे छायाचित्र, पाचवे आहे लिंगाचा पुरावा. पाचवे, संगणक आधारित परीक्षेपूर्वी अर्जाची सविस्तर छाननी केली जाणार नाही. त्यामुळे उमेदवारांनी आपली पात्रता, अनुभव, वयोमर्यादा आणि इतर निकष योग्य प्रकारे पूर्ण केले आहेत की नाही याची खात्री करून घ्यावी. सहावे, आरक्षणासाठी दावा करणाऱ्या S C, S T, O B C, E W S, P W D, E S M उमेदवारांनी विहित नमुन्यातील आवश्यक प्रमाणपत्रे बाळगलेली असावीत. सातवे, बेंचमार्क शारीरिक अपंगत्व असलेल्या उमेदवारांना आरक्षण व वय सवलतीसाठी पात्र मानले जाईल. आठवे, लेखन म्हणून नोंदणी ओ टी आर म्हणजेच वन टाईम रजिस्ट्रेशन प्रणालीद्वारे मान्य असेल. लेखकांची पात्रता तपासली जाईल. एकाच परीक्षेचे एकच अर्ज व त्याचा अर्ज ओ टी आर पूर्ण असलेले आवश्यक आहे.
तर नववे, अर्ज यशस्वीरित्या सादर झाल्यानंतर तो तात्पुरता स्वीकारला जाईल. उमेदवारांची अर्जाची प्रिंटआउट स्वतःसाठी काढून ठेवावी. दहावे, एका पदासाठी फक्त एकच अर्ज मान्य केला जाईल. एकापेक्षा जास्त अर्ज आढळल्यास उमेदवारी रद्द केली जाईल आणि भविष्यातील परीक्षांसाठी अपात्र ठरवले जाऊ शकते. अकरावे, उमेदवारांनी वडिलांचे व आईचे नाव हे मॅट्रिक्युलेशन म्हणजेच माध्यमिक प्रमाणपत्र नमूद केलेल्या स्वरूपात अचूक लिहावे. कोणताही फरक आढळल्यास उमेदवारी रद्द केली जाऊ शकते. बारावे, सूचनानुसार नसलेले अयोग्य छायाचित्र किंवा अस्पष्ट किंवा लघु स्वाक्षऱ्या असलेले अर्ज तात्काळ नाकारले जातील. तथापि आधार आधारित प्रमाणीकरण निवडलेल्या उमेदवारांचे अर्ज या कारणास्तव नाकारले जाणार नाहीत. तेरावे, उमेदवारांनी अर्ज करताना आधीचा छायाचित्र वापरू नये. अर्ज प्रणाली अशा प्रकारे डिझाईन करण्यात आली आहे की अर्ज भरताना फोटो तात्काळ काढता येईल. उमेदवारांनी याची खात्री करावी. फोटो स्पष्ट आहे, टोपी, चष्मा, मास्क घातलेला नाही किंवा चेहरा संपूर्णपणे समोर आहे. अयोग्य छायाचित्र असल्यास प्रणाली उमेदवाराला पुन्हा फोटो घेण्यास सूचित करेल. पूर्वी काढलेले छायाचित्र अपलोड केल्यास अर्ज रद्द करण्यात येईल. स्वीकार्य किंवा अस्वीकृत छायाचित्रांचे नमुने परिशिष्ट बारामध्ये दिलेले आहेत. छायाचित्र काढताना अनुसरणाच्या सूचना. पहिले, चांगल्या प्रकाशित व साध्या पार्श्वभूमीची जागा निवडा. दुसरे, कॅमेरा डोळ्याच्या समोर असावा. तिसरे, सरळ उभे बसून समोर पहा. चौथे, चेहरा पूर्णपणे लाल आयताकृती बॉक्समध्ये असेल याची खात्री करा. पाचवे, टोपी, चष्मा, मास्क वापरू नये. स्वाक्षरी संबंधी सूचना. स्वाक्षरी ही जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये दहा ते वीस के बीपर्यंत अपलोड करावी. प्रतिमेचा माप अंदाजे सहा सेंटीमीटर ते दोन सेंटीमीटर असावे. अस्पष्ट व लघु स्वाक्षरी असल्यास अर्ज तात्काळ नाकारले जाईल. मात्र आधार प्रमाणीकरण निवडलेल्या उमेदवारांचे अर्ज या कारणास्तव नाकारले जाणार नाहीत. चौदावे, एकदा अर्ज केल्यानंतर आयोगाने दिलेल्या अर्ज फॉर्म दुरुस्ती विंडो कालावधीनंतर कोणताही बदल किंवा सुधारणा केली जाणार नाही. पंधरावे, अंतिम तारखेनंतर आयोग उमेदवारांना तीन दिवसांची सुविधा विंडो देते. या कालावधीत आवश्यक सुधारणा करून नवीन सुधारणा अर्ज सादर करता येईल. सुधारणासाठी परिच्छेद तेरामध्ये नमूद केलेल्या शुल्काची ऑनलाईन भरपाई करावी लागेल. फक्त नवीनतम सुधारित अर्ज ग्राह्य धरला जाईल. पूर्वीचे सर्व अर्ज अमान्य ठरतील. सोळावे, अंतिम अर्ज सादर करण्याआधी सर्व तपशील काळजीपूर्वक तपासावे. दुरुस्ती विंडोनंतर किंवा अंतिम अर्ज सबमिट केल्यानंतर कोणतीही विनंती किंवा पोस्ट, ईमेल, हस्तलिखित पत्र इत्यादी स्वरूपात स्वीकारले जाणार नाही. सतरावे, उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात वैध आणि सक्रिय ईमेल I D आणि मोबाईल क्रमांक देणे आवश्यक आहे. उमेदवारास वेळोवेळी माहिती एस एम एस किंवा ईमेलद्वारे पाठवली जाऊ शकते. नंतर या तपशिलांबाबत बदल करता येणार नाही. परीक्षा संदर्भातील सर्व अद्ययावत माहिती ही आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध असेल. उमेदवारांनी ती नियमितपणे तपासावी. अठरावे, काही प्रवृत्तीची प्रकारे जसे की परीक्षेत तोतलागिरी आढळून आले आहे. यामुळे अर्जात भरलेले छायाचित्र व परीक्षेला उपस्थित असलेली व्यक्ती यात फरक नसावा. परीक्षेच्या दिवशी चेहरा अर्जातील फोटोसारखा दिसावा. परीक्षा केंद्रावरील अधिकारी संशयास्पद उमेदवारास परीक्षा देण्यास नकार देऊ शकतात. पूर्वी काढलेल्या छायाचित्राचा फोटो अपलोड करू नये. असे सर्व अर्ज नाकारले जातील. मात्र आधारित प्रमाणीकरण निवडलेल्या उमेदवारांसाठी सूट लागू असेल. अतिरिक्त सूचना: अशा उमेदवारांना परीक्षेच्या वेळेत किमान दोन तास आधी केंद्रावर उपस्थित राहणे आवश्यक आहे. पुढील मूळ वैध ओळखपत्रांशी एक बरोबर आणणे आवश्यक आहे. पहिले आधार कार्ड किंवा ई आधार प्रिंटआउट, दुसरे ड्रायव्हिंग लायसन्स, तिसरे पॅन कार्ड, चौथे पासपोर्ट. यासोबतच प्रवेशपत्र आणि दोन पासपोर्ट आकाराचे अलीकडील रंगीत छायाचित्र बरोबर असणे बंधनकारक आहे. एकोणीसावे, फोटो ओळखपत्रावर जन्मतारीख छापलेली नसल्यास उमेदवारांनी जन्मतारखेला स्वतंत्र पुरावा प्रमाणपत्र, C B S C, I C S C राज्य मंडळाचे गुणपत्रक इत्यादी सोबत आणणे बंधनकारक आहे. प्रवेश प्रमाणपत्रावरील आणि ओळखपत्रावरील जन्मतारखेमध्ये तफावत आढळल्यास परीक्षेला बसण्यास मनाई केली जाईल. विसावे, कोणत्याही मान्यवरांचे नाव, फोटो वापरून बनावट अर्ज केल्यास संबंधित उमेदवार व संबंधित सायबर कॅफेवर I T कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल. एकविसावे, सर्व पदांवर आणि अखिल भारतीय सेवा दायित्व म्हणजेच ए I S L आहे. म्हणजेच निवड झाल्यानंतर उमेदवारास भारतात कोठेही नियुक्त केले जाऊ शकते. बावीसावे, प्रवेश प्रमाणपत्र पोस्टाद्वारे पाठवले जाणार नाही. उमेदवारांनी ते आयोगाच्या अधिकृत वेबसाईटवरून डाउनलोड करावे. तेविसावे, ऑनलाईन अर्ज यशस्वीरित्या सादर केल्यानंतर उमेदवारांनी त्याची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवावी. चोवीसावे, निवड झाल्यानंतर तीन महिन्याच्या आत वापरकर्ता विभागाकडून पत्रव्यवहार न झाल्यास उमेदवारांनी त्वरित संपर्क साधावा. पंचवीसावे, अर्ज शुल्क हे शंभर रुपये खालील उमेदवारांकडून शुल्कातून सूट आहे. पहिले महिला उमेदवार, दुसरे अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती, बेंचमार्क अपंगत्व असलेले व माजी सैनिक. सव्वीसावे, दस्तऐवज हे पडताळणीसाठी बोलवलेल्या उमेदवारांसाठी संबंधित विभागाच्या कार्यालयात हजर राहावे. सत्ताविसावे, परीक्षा काळात उमेदवारांना स्वरूपात बदल आढळल्यास परीक्षा केंद्र अधिकारी त्यांनी परीक्षेत बसण्यास मनाई करू शकतात. छायाचित्र थेट अर्जात घेतलेले असल्यामुळे ते स्वरूप परीक्षेदिवशी असणे आवश्यक आहे. अठ्ठावीसावे, अर्जाच्या शेवटी दिलेली घोषणा काळजीपूर्वक वाचावी. फॉर्ममधील माहिती योग्य असल्याची खात्री झाल्यानंतरच घोषणा मान्य करावी व स्वाक्षरी करावी. चुकीची माहिती दिल्यास उमेदवारी रद्द होऊ शकते. एकोणतीसावे, आयोग परीक्षा झाल्यानंतर लॉग विश्लेषण, बायोमेट्रिक तपासणी व C C T V footage याद्वारे सखोल छाननी करतो. परीक्षेच्या कोणत्याही टप्प्यावर गैरप्रकार केल्यास उमेदवारी रद्द केली जाईल आणि भविष्यातील परीक्षांपासून बंदी घातली जाऊ शकते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि काही क्वेरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.